मी मी शाहरुख रहीम, अ, शाहरुखचा वडील मी.
कोण होता?
माझं नाव रहीम हसन शेख, माझ्या मुलाचं नाव शाहरुख रहीम शेख.
काय नेमकी घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता आणि कशा?
ती- तीन महिन्यापासून ते अ, फरार होता. तीन महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, तिच्यावर अ, बांबूनी बांबूनी मारामारी झाली. तिच्यात ही अ, तीन महिन्यापासून तिला नुसतं पळवते. तीन महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक. आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते अं, एका आठ दहा बारा दिवस झाला आला असेल, तर तिथं येऊन तिथं एन्काऊंटर केला तिने. आणि तिच्या अगोदर तीन महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवालदार तिनं गाडी उचलून नेली तिची, माझ्या प- मुलाची, आणि म्हणला इकडे ये, तू अं, आ- म्हणला अं, तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही, गाडी चोरीची आहे. तर मी गाडीची पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो, माझ्या मुलाला मी मी घेऊन गेलो. तर त्यावेळेस तिनं एक तिला दहा पंधरा पट्टे मारले. म्हणला तुला मी चेहरापट्टी घ्यायसाठी बोलवत होतो, तू का आला नाही? ते गुन्हेगार आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही, पण आता तो गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती प- मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा. मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं, व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली.
आता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतः माहित नाही. मी पुण्याला राहतोय, मी पुण्यावरून आत्ता आलोय. तिची बायको होती इथं, तर तिच्या बायकोला माहित आहे.
तुमचं काय म्हणणं आहे पोलिसांनी असं काय?
मी पोलीस फक्त पैसे खायसाठी सगळं का यांचं काम चालू आहे. यांना या केसमध्ये आहे ना कमीत कमी अं, एक करोडभर रुपये छापलेत तिथून. ही ते टिपू पठाणची वरात काढली, हिची वरात काढ, तिची वरात काढ. ही काय करते, जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला बी मुद्दा मी हे उचकवणी करते. हे सगळ्या टिपू पठाणला वगैरे बी रोजच वरात काढली तिथं. म्हणजे तुम्ही अं, करायचं त्यांच्यावर मोका लावला, ही त्याच्यात माझ्या मुलाचं बी नाव टाकलं.
आता हा मोक्यामध्ये फरार होता की अं, मोक्यातून सुटलेला होता काय?
नाही, पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला आहे, तिथं जामीनमधून आलेला होता. हे आता जबरदस्तीचा मोका हिने नसताना सुद्धा टाकले. बांबून मारामारी केली म्हणजे त्याच्यात एकटाही होता, दोघं होती, कारण दोघं होती तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत. तर हे जबरदस्तीचं सगळं केलंय आणि हे सगळं सगळे गँग कुठल्या बी लोकाला ओढवायचं आणि एकमेकाला जोडून अं, सगळ्यावर मोका जोडून टाकते ते.
काय मागणी असणार आहे आता तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की कांबळे हवालदार आणि अं, पाटील पी आय ही सगळ्या त्या स्टाफला सस्पेंड करावं.
कुठले कुठले आहेत हे सर्व?
हे म, काळेपडळ पोलीस स्टेशन.
ठीक है.
डीबी वाले डायरेक्ट दरवाजे ठोके और मेरी भाभी को उनको पिस्टन लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो। उन्होंने दरवाजे खोले, उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे। मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे, चार गोली मारे उनको, नीचे गिरे डायरेक्ट. मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने.
पुलिस वालों का कहना है कि आप
नहीं, उसने उन्होंने
दस पन दस पंद्रह जन थे, पूरे डीबी वाले थे वो वो सब पहचानती मैं उनको, सबको भी देख ही लिए मैंने.
नहीं उन्होंने फायरिंग किया था क्या?
पुलिस वालों का कहना है कि पहले आपके हस्बैंड ने फायरिंग
नहीं, उन्होंने नहीं किए सर, वो तो सोए हुए थे. वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजे खोले बराबर ये बोले कि अंदर मत आओ, अंदर मत आओ, ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे, वो गिरे नीचे. फिर उसके बाद में उन्होंने पिस्टन उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा.
उनके पास पिस्टल थे?
हाँ, उनके पास थी पिस्टन पर उन्होंने चलाई नहीं. उन लोग ने डायरेक्ट क्या करे, गोली पहले इन्होंने मारे पुलिस वाले ने, वो नीचे गिर गए थे.
लाया था क्या?
हाँ, ले थी पापा उनके पास, पर उन्होंने चलाई नहीं, इन्होंने पहले गोली चलाई.
कितने दिन से आप वहाँ पे रह रहे थे और क्या?
दस पंद्रह दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे.
और मतलब अ, उनका रवैया अभी कैसे था, मतलब क्राइम से?
नहीं, अभी पूरा अच्छे से रह रहे थे, सुधर गए थे उन्होंने.
सुधारने की कोशिश करते तो सुधारने को देते नहीं वो लोग.
वो दारू वो सब पीते थे, लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी है डर के वजह से. बोले कि घर वालों को तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनहगारी छोड़े थे. एक डेढ़ साल हो रहा, पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहाँ पे भी, इसके लिए वो यहाँ पे आए, बोले घर वालों को तकलीफ होएंगी इसके लिए.
की. आप बोल रहे हैं कि गुनाह छोड़ दिया थे, फिर उनके ऊपर जो गुन्हे दाखिल हुए हैं उसका क्या?
वो जबरदस्ती उन्होंने गुना दाखिल करे, हमारे सामने की बात है.
जबरदस्ती
मेरे घर में थे उस दिन मेरे हस्बैंड मेरे सामने, उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या करे, दोस्त को उठा के लेके गए बोल के देखने के लिए वो गए तो उन्होंने डायरेक्ट उनको उन, उनका नाम भी वो केस में डाले और उसको उठा के लेके गए और इनको इनके पीछे लगे.
डंडे मारे था.
उसके बाद में वो टीपू भाई को भी लेके गए और उनके मौके में भी इनका नाम डाले. वो तो मेरे साथ में थे, अभी तक भी साथ में से, दिन भर घर में रहते थे, किधर नहीं जाते थे, तभी भी उन्होंने नाम डाले उनका वो केस में, News भी छोड़े उनके नाम की उन्होंने.
अभी क्या मांगे आपकी?
नहीं, मेरे को मेरा हस्बैंड चाहिए, मेरे को मेरा आदमी मांगता मैं हमें मेरे को मिलने का जी उन्होंने क्यों पूछ रहे?
वो डिपार्टमेंट को सस्पेंड होना मांगता.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.